विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओमध्ये आता जानेवारी महिना चालू झाला आहे, तर 2026 मधील ज्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आहेत त्या आज आपल्याला बघायच्या आहेत. थोडक्यात 1 जानेवारीपासूनच्या ज्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आहेत ते आपण बघणार आहोत. लक्षात घ्या, नुकतीच संयुक्त पूर्वपरीक्षा जी झाली आहे त्यामध्ये लक्षात घ्या नोव्हेंबर 2025 पर्यंतच्या देखील चालू घडामोडी त्यामध्ये विचारण्यात आलेल्या आहेत. तुम्ही जर अपकमिंग एक्झामसाठी जर तयारी करत असाल तर ह्या ज्या लेटेस्टवाल्या ज्या करंट अफेअर आहेत त्या देखील तुमच्यासाठी अगदी हेल्पफुल असणार आहेत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिला प्रश्न आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एकूण किती 100 प्रश्न बघायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा. पहिला प्रश्न, दरवर्षी DRDO म्हणजेच Defence Research and Development Organisation, मराठीत संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेचा स्थापना दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? राईट आन्सर आहे 1 जानेवारीला. पुढील प्रश्न, कोणत्या राज्यात कुशावती हा तिसरा नवीन जिल्हा निर्माण करण्याची घोषणा करण्यात आली? तर ती कुठे करण्यात आली? तर गोवा या ठिकाणी. यानंतर पुढील प्रश्न, नुकतेच म्हणजेच डिसेंबर 2025 मध्ये कोणत्या राज्यात निलस सिक्कीमेनसिस नावाची कीटकांची एक नवीन सूक्ष्म प्रजाती शास्त्रज्ञांना सापडली आहे? तर कुठे सापडली? तर सिक्कीममध्ये. पुढील प्रश्न, 2025च्या फिडे वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये महिला गटाचे विजेतेपद कोणी पटकावले? या ठिकाणी कोणाचं विचारलंय तर महिलांचं, तर ते आहे अलेक्झांड्रा गोऱ्याचकिनिन. त्यानंतर पुरुष गटाचे, याच स्पर्धेमध्ये पुरुष गटाचे विजेतेपद कोणी जिंकलं? तर ते जिंकलं आहे मॅग्नस कार्लसन याने. यानंतर पुढील प्रश्न, पाचवी राष्ट्रीय सचिव परिषद, कोणती परिषद? तर सचिव परिषद 26 ते 28 डिसेंबर 2025 दरम्यान नवी दिल्लीत पार पडली असून या परिषदेचे अध्यक्षस्थान कोणी भूषवले? तर ते भूषवले आहे नरेंद्र मोदी. खूप सारे प्रश्न या ठिकाणी तयार होऊ शकतात. राष्ट्रीय सचिव परिषद कितवी होती? तर पाचवी. कधी करण्यात आली? 26 ते 28 डिसेंबर. कोठे? नवी दिल्लीमध्ये. आणि अध्यक्ष कोण? तर नरेंद्र मोदी. त्यामुळे प्रश्न काळजीपूर्वक बघायचा आहे. जर परीक्षेत कसाही प्रश्न ट्विस्ट करून जर विचारण्यात आला तर त्याचं उत्तर आपल्याला यायला हवं. पुढील प्रश्न, भारत कोणत्या देशाला मागे टाकत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे, अशी अधिकृत घोषणा केंद्र सरकारने केली आहे? तर या ठिकाणी कोणता प्रश्न आहे? तर अर्थव्यवस्था, तर तो देश आहे जपान. जपानला मागे टाकत आता भारत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे. पुढे कोणते देश आहेत? तर अमेरिका, चीन आणि तिसरा देश कोणता? खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, लाईफस्टाईल बाय PNGची नवीन ब्रँड अँबॅसेडर कोण बनले आहेत? तर लक्षात घ्या, सचिन तेंडुलकरची जी मुलगी आहे सारा तेंडुलकर या लाईफस्टाईल बाय PNGच्या नवीन ब्रँड अँबॅसेडर बनल्या आहेत. पुढील प्रश्न, बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन ॲथलेटिक्स कमिशनच्या अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? चांगली गोष्ट आहे की ते ज्या खेळातील आहेत त्यांना जर अध्यक्ष बनवलं तर त्या खेळामध्ये नवीन जे बदल आहेत किंवा चांगले जे बदल आहेत ते नक्कीच घडून येत असतात. त्यामुळे लक्षात घ्या, जे आपल्या PV Sindhu आहेत, ज्यांनी ऑलिम्पिक्समध्ये सिल्वर मेडल जिंकलं, त्यांना आता BWF म्हणजे बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन ॲथलीट्स कमिशनच्या अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहेत. चांगली बातमी आहे. पुढील प्रश्न, हुरून इंडिया रिच लिस्ट 2025मध्ये जगातील सर्वात श्रीमंत भारतीय महिला CEO म्हणजेच काय, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर कोण ठरले आहेत? तर ते आहेत जयश्री उल्लाल. पुढील प्रश्न, दरवर्षी महाराष्ट्र पोलीस दलाचा रेझिंग डे म्हणजे स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? तर तो साजरा केला जातो 2 जानेवारी रोजी. यानंतर पुढील प्रश्न, गिनी देशाचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर ते बनले आहे कर्नल मामडी डोबोया. पुढील प्रश्न, भारत सरकारने भारत टॅक्सी नावाच्या नवीन सहकारी टॅक्सी सेवेची अधिकृत सुरुवात कधीपासून केली आहे? तर लक्षात घ्या, ती केली आहे 1 जानेवारी 2026 पासून. पुढील प्रश्न बघत आहोत, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो नक्की करून द्या. आम्ही जी मेहनत तुमच्यासाठी घेत आहोत त्यासाठी प्रोत्साहन आणि पोचपावती म्हणजे एक लाईक आणि खाली एक हाईप बटन येईल, त्यावर देखील क्लिक करा, म्हणजे यूट्यूब हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करेल. पुढील प्रश्न आहे, विजयवाडा येथे आयोजित करण्यात आलेल्या 87व्या योनेक्स सनराईज सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिपमध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर ते जिंकलं आहे सूर्या करिश्मा तामेरी यांनी. पुढील प्रश्न, विजयवाडा येथे आयोजित करण्यात आलेल्या 87व्या योनेक्स सनराईज सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिपमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर ते जिंकलं आहे ऋत्विक संजीवी यस. पुढील प्रश्न, महिला आशिया चषक 2025 हॉकी स्पर्धेत कोणत्या देशाच्या संघाने सुवर्णपदक जिंकले? तर तो आहे चीन. पुढील प्रश्न बघत आहोत, क्वेश्चन क्रमांक 17, महिला आशिया चषक 2025 हॉकी स्पर्धेत भारतीय महिला संघाने कोणते पदक जिंकले आहे? तर ते जिंकलं आहे रौप्य पदक. रौप्य पदकला इंग्लिशमध्ये काय म्हणता? कमेंट करा. पुढील प्रश्न, DRDO म्हणजेच Defence Research and Development Organisation अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने 31 डिसेंबर 2025 रोजी कोणत्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली? तर ते क्षेपणास्त्र आहे प्रलय. पुढील प्रश्न, 1 जानेवारी 2026 रोजी भारतीय हवाई दलाचे नवीन उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे नागेश कपूर यांची. यानंतर पुढील प्रश्न. यानंतर पुढील प्रश्न, 19 ते 20 फेब्रुवारी 2026 दरम्यान AI impact summit 2026चे आयोजन कोठे करण्यात येत आहे? उत्तर आहे नवी दिल्ली, भारत या ठिकाणी. पुढील प्रश्न, पारंपरिक टपाल सेवा पूर्णपणे बंद करणारा जगातील पहिला देश कोणता ठरला? तर तो ठरला आहे डेन्मार्क. यानंतर पुढील प्रश्न, भारताच्या पिनाका लॉंग रेंज गायडेड रॉकेटची पहिली यशस्वी उड्डाण चाचणी कोठे करण्यात आली? तर ती करण्यात आली चांदीपूर, ओडिसा या ठिकाणी. इस्रायलचा सर्वोच्च नागरी सन्मान, त्याचं नाव आहे Israeli Presidential Medal of Honour ने कोणाला सन्मानित करण्यात आले? डोनाल्ड ट्रम्प यांना. 2025चा टर्नर पुरस्कार जिंकणाऱ्या पहिल्या अपंग स्कॉटिश कलाकार कोण आहेत? तर ते आहेत नेना कालू. यानंतर पुढील प्रश्न, उस्मान ख्वाजा या खेळाडूने विद्यार्थ्यांनो आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर तो आहे ऑस्ट्रेलिया. यानंतर पुढील प्रश्न, 15 ऑगस्ट 2027 पासून देशातील पहिली बुलेट ट्रेन कोणत्या दोन स्टेशन दरम्यान सुरू करण्याची घोषणा रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली? उत्तर आहे अहमदाबाद ते मुंबई या दरम्यान. यानंतर पुढील प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 20 जानेवारी 2026 रोजी देशातील पहिल्या वंदे भारत स्लीपर एक्सप्रेस ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला असून ती कोणत्या स्टेशन दरम्यान धावणार आहे? उत्तर आहे कोलकाता ते गुवाहाटी. पुढील प्रश्न, भारतीय महिला हॉकी संघाच्या प्रमुख प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? सोयर्द मरीन यांची. दरवर्षी 3 जानेवारी हा दिवस कोणाच्या जयंतीनिमित्त बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे सावित्रीबाई फुले. दरवर्षी जागतिक ब्रेल दिवस कधी साजरा करण्यात येत असतो? 4 जानेवारी. डिसेंबर 2025मध्ये भारतीय नौदलाने कोणती पाणबुडी निवृत्त केली आहे? तर ती आहे INS Sindhughosh. अलीकडेच आसाममधील गुवाहाटी येथे ज्योती विष्णू आंतरराष्ट्रीय कला केंद्राचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? उत्तर आहे गृहमंत्री अमित शहा. पुढील प्रश्न, भारत कोणत्या देशाला मागे टाकत जगातील सर्वात मोठा तांदूळ उत्पादक देश बनला आहे? उत्तर आहे चीन. 1 जानेवारी 2026 पासून युरोपियन युनियनचा राजकीय आणि आर्थिक संघटनेने कोणत्या नावाने जगातील पहिला कार्बन बॉर्डर टॅक्स लागू केला? तर तो आहे कार्बन बॉर्डर ॲडजस्टमेंट मेकॅनिझम. पुढील प्रश्न, इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्राचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे श्रीकुमार जी पिळई. पुढील प्रश्न, आठवा राज्य वेतन आयोग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते? उत्तर आहे आसाम.
जगातील पहिले कीटक इन्सेक्ट कोणते आहेत ज्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचे रक्षण करण्यासाठी कायदेशीर हक्क प्रदान करण्यात आले आहे? तर ते आहे ॲमेझॉनमधील डंख नसलेल्या मधमाशा म्हणजेच स्टिंगलेस बीज. पुढील प्रश्न, 3 जानेवारी 2025 पासून महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक कोण बनले आहेत? तर ते आहे सदानंद दाते. भारतीय अन्न महामंडळाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? रवी कुमार अग्रवाल. सीमा रस्ते संघटनेच्या 29व्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे हरपाल सिंग. ओ रे किसान या पुस्तकासाठी इफ्को युवा साहित्य सन्मान 2025 कोणाला प्रदान करण्यात आला? उत्तर आहे अंकिता जैन. इफ्को साहित्य सन्मान 2025 कोणाला प्रदान करण्यात आला? मैत्री पुष्पालगिरी. ऐनूर अमानूर हा आदिवासी उत्सव प्रामुख्याने तामिळनाडू राज्यातील कोणत्या जिल्ह्यात साजरा केला जातो? निलगिरी. भारतीय लष्कराने जानेवारी 2026 पर्यंत 15 भैरव बटालियन्स स्थापन केले असून एकूण किती बटालियन्स स्थापन करण्याचे उद्दिष्ट आहेत? तर एकूण 25 बटालियन स्थापन करण्याचे उद्दिष्ट आहे. 11 ते 15 जानेवारी दरम्यान 58व्या वरिष्ठ राष्ट्रीय खो खो स्पर्धेचे आयोजन कोठे करण्यात आले? उत्तर आहे तेलंगणा. बंगळुरू येथे पार पडलेल्या 44व्या राष्ट्रीय कनिष्ठ खो खो स्पर्धेत पुरुष गटाचे विजेतेपद कोणत्या संघाने, कोणत्या राज्याने जिंकले? उत्तर आहे कर्नाटक. बंगळुरू येथे पार पडलेल्या 44व्या राष्ट्रीय कनिष्ठ खो खो स्पर्धेत महिला गटाचे विजेतेपद कोणत्या राज्याने जिंकले? तर ते राज्य आहे महाराष्ट्र. 100वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात येणार आहे? उत्तर आहे पुणे. यानंतर पुढील प्रश्न, दरवर्षी महाराष्ट्रात बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त कोणता दिवस मराठी पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे 6 जानेवारी. दरवर्षी जागतिक युद्ध अनाथ दिवस कधी साजरा केला जातो? 6 जानेवारी. दरवर्षी महाराष्ट्रात बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त कोणता दिवस मराठी पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो? 6 जानेवारी. पुढील प्रश्न, ग्लोबल चेस 2025चे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले? Alpine SG Pipers. भारतीय लष्कराने कोणते वर्ष नेटवर्किंग आणि डेटा केंद्रिततेचे वर्ष म्हणून घोषित केले? उत्तर आहे 2026. अलीकडेच व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो यांना कोणत्या देशाने अटक केली? अमेरिका. 3 जानेवारी रोजी कोणत्या देशाने स्वदेशी बनावटीच्या तैमूर या हवेतून मारा करणाऱ्या क्रूज क्षेपणास्त्राची चाचणी घेतली आहे? पाकिस्तान. यंदाच्या ऑस्कर पुरस्कारासाठी मुख्य 150 चित्रपटांमध्ये कोणत्या मराठी चित्रपटाची निवड झाली आहे?
दशावतार. 5 जानेवारी 2026 रोजी नवी दिल्ली येथे नरेंद्र मोदी यांच्यावरील खुतबत ए मोदी लाल किला की फसील से या उर्दू भाषेतील पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले? शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान. 2026मध्ये महमूद गझनीने केलेल्या पहिल्या आक्रमणाला, सॉरी, 1026मध्ये आक्रमणाला 1000 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल आणि सोमनाथ मंदिराच्या पुनरुत्थानाचा सन्मान करण्यासाठी सोमनाथ स्वाभिमान पर्व उत्सव कधी साजरा केला जात आहे? 8 ते 11 जानेवारी 2026. नुकतेच डिसेंबर 2025मध्ये डॉक्टर पोलोस मार ग्रेगोरियोस पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला? डॉक्टर टेसी थॉमस. भारताने मेक इन इंडिया अंतर्गत कार्यान्वित केलेले पहिले स्वदेशी हायब्रिड प्रदूषण नियंत्रण जहाज कोणते? समुद्र प्रताप. कलिंग साहित्य महोत्सव 2026च्या 12व्या आवृत्तीचे आयोजन 8 ते 11 जानेवारी दरम्यान कोठे करण्यात आले? भुवनेश्वर, ओडिसा. संगीत अकादमीचा 2026 साठीचा नृत्य कलानिधी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? उर्मिला सत्यनारायण. पुढील प्रश्न, व्हेनेझुएला या देशाच्या हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? डेल्सी रॉड्रिग्स यांची. पुढील प्रश्न, बिहारमधील कोणत्या वन्यजीव अभयारण्याला बिहारचे दुसरे व्याघ्र प्रकल्प म्हणून मान्यता मिळाली? कैमूर वन्यजीव अभयारण्य. कोणत्या जिल्ह्यातील कोलामार्का संवर्धन राखीव क्षेत्राला महाराष्ट्र वन्यजीव अभयारण्याचा दर्जा देण्यात आला? गडचिरोली. अर्जुन पुरस्कार विजेते जिन्सन जॉन्सन या भारतीय खेळाडूने 7 जानेवारी 2026 रोजी निवृत्ती जाहीर केली आहे. तर तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? धावणे. पुढील प्रश्न, 70 लाखाहून अधिक लोकसंख्या असलेले देशातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाणार आहे? सुरत. 21वे जागतिक मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? पणजी, गोवा. 21व्या जागतिक मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? डॉक्टर अनिल काकोडकर. पुढील प्रश्न, दरवर्षी प्रवासी भारतीय दिवस कधी साजरा केला जातो? 9 जानेवारी. ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांचे निधन कधी झाले? 7 जानेवारी 2026. 21 ते 23 जानेवारी दरम्यान पहिली India International Conference on Democracy and Election मॅनेजमेंटचे आयोजन कोठे करण्यात आले? भारत मंडपम, नवी दिल्ली. PSLV C-62 मिशनद्वारे इस्रोच्या अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाइट EOS N1चे प्रक्षेपण 12 जानेवारी 2026 रोजी कोठून होणार आहे? श्रीहरिकोटा. यमाहा मोटर इंडिया ग्रुपचे नवीन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? हाजिमे आओटा. 8 ते 9 जानेवारी रोजी राष्ट्रीय वस्त्रोद्योग मंत्री परिषद 2026चे आयोजन कोठे करण्यात आले? गुवाहाटी.
संयुक्त राष्ट्रांनी कोणते वर्ष रेजलँड्स आणि पशुपालकांचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले? 2026. भारतीय सैनिकांसाठी स्वदेश नावाचे पोर्टेबल मिठाचे पाणी गोड करण्याचे उपकरण कोणत्या संस्थेने विकसित केले? DRDO. देशातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? हरियाणा. WPL 2026ची सुरुवात 9 जानेवारी 2026 रोजी नवी मुंबईत होणार असून पहिला सामना कोणत्या दोन संघात होणार आहे? मुंबई इंडियन आणि रॉयल चॅलेंजर बँगलोर. विश्वबंधू सेन यांचे अलीकडेच निधन झाले असून ते कोणत्या राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष होते? त्रिपुरा. दरवर्षी जागतिक हिंदी दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? 10 जानेवारी. हिस्ट्री that India ignored या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? प्रेम प्रकाश. राष्ट्रीय सुरक्षा दलाचे NSG राष्ट्रीय ID data व्यवस्थापन प्रणालीचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? अमित शहा. खेलो इंडिया बीच कबड्डी स्पर्धेत महाराष्ट्राच्या क्रिनाशी येवलेने बीच पेंचक सिलट या खेळात कोणते पदक जिंकले? कांस्य पदक. जानेवारी 2026मध्ये चीन, रशिया, इराण आणि यजमान देश दक्षिण आफ्रिका यांच्यात कोणता नौदल सराव पार पडला? तर तो आहे will for piece 2026. कोणत्या देशाने वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनसह 66 जागतिक संघटनांमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला? अमेरिका. बायो बिटुमेनचे व्यावसायिक उत्पादन करणारा जगातील पहिला देश कोणता? भारत. अणुऊर्जा नियामक मंडळाचे नवीन अध्यक्ष कोण बनले? AK Balasubramaniam. Patna उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? न्यायमूर्ती संगम कुमार साहू. 4 ते 14 वयोगटातील मुलांसाठी संस्कार शाळा योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? आसाम. ॲशेस मालिका 2025-26 विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले? ऑस्ट्रेलिया. भारताच्या कोणत्या संस्थेने डस्ट एक्सपेरिमेंट नावाचे देशातील पहिले धूळ शोधक यंत्र तयार केले? इस्रो. मिझोराममध्ये वैज्ञानिकांनी रीड सापाची नवीन जात शोधली असून तिला काय नाव देण्यात आले? कैलामारिया मिझोरामेन्सिस. भारताने कोणत्या देशातील व्यावसायिकांसाठी EB-4 नावाचा नवीन व्हिसा सुरू केला? चीन. Inter operable criminal justice system रँकिंगमध्ये 93.46 गुणांसह कोणत्या राज्यातील पोलीस महिला क्रमांकावर आहेत? उत्तराखंड. खेलो इंडिया स्पर्धेत महाराष्ट्राच्या दीक्षा यादवने कोणते पदक जिंकले? रौप्य पदक. 58व्या राष्ट्रीय खो खो स्पर्धा 2026साठी महाराष्ट्र महिला संघाच्या कर्णधारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? रितिका राठोड. 58व्या राष्ट्रीय खो खो स्पर्धा 2026साठी महाराष्ट्र पुरुष संघाच्या कर्णधारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? निहार दुबळे. दरवर्षी कोणत्या दिवशी स्वराज्य जननी मासाहेब जिजाऊ यांची जयंती साजरी केली जाते? उत्तर आहे 12 जानेवारी.
तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने अगदी कमी वेळात आपण 100 प्रश्न या ठिकाणी बघितले आहेत. तुम्हाला आमचे प्रयत्न बघितले असेल, आवडले असेल तर नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच चॅनलला खाली हाईप बटनावर क्लिक करा, जेणेकरून यूट्यूब हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करेल. चालू घडामोडी आणि परीक्षा महत्त्वाचे प्रश्नसंच हवा असेल तर स्क्रीनवर डिटेल दिले आहे. 5000+ प्रश्न, 150+ ऑनलाईन टेस्ट, 199 प्राईज आहे. परंतु न्यू 20 हा कोड यूज करा, 40 रुपये डिस्काउंट मिळून जाईल. 160 रुपयामध्ये मटेरियल घेऊ शकता. याकरता तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप डाउनलोड करा, कोर्स परचेस करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. Thank you.